नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ekadhashi दिवशी आपण कोणत्या सेवा आपल्या घरामध्ये करायच्या आहेत, त्याचबरोबर एका ग्रंथाचे आपल्याला पारायण देखील आपल्या घरामध्ये करायचं आहे. तर कोणत्या ग्रंथाचे पारायण करायचे आहे, हे पारायण करत असताना काय करायचे आहे, कोणते नियम पाळायचे आहेत, त्याचबरोबर हे पारायण केल्याने आपल्याला काय प्राप्त होते याविषयीची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याआधी सर्वप्रथम आपण सर्वांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनेलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. दर महिन्याला ekadhashi असते. दर महिन्याला ekadhashi प्रत्येकालाच करता येईल असे नाही. तर आपण जर दर महिन्याची ekadhashi करत नसाल तर ही आषाढी एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि तुम्ही ही एकादशीचा जर उपवास केला तर तुम्हाला 12 महिन्याच्या ekadhashi केल्याचे पुण्य प्राप्त होते. आता हा उपवास तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पकडू शकता किंवा नाही केला तरी काही हरकत नाही. प्रत्येकाच्या आपल्या आरोग्यानुसार तुम्ही हा उपवास करायचा की नाही ते ठरवायचं आहे. पण तुम्ही उपवास करा किंवा नाही करा, तुम्हाला अवश्य या ग्रंथाचे पारायण मात्र करायचं आहे. कोणत्या ग्रंथाचे पारायण करायचे आहे तर आपल्याला संक्षिप्त भागवत या dindori प्रणीत ग्रंथाचे पारायण करायचं आहे. हे पारायण तुम्ही आषाढी ekadhashi दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता पारायण करत असताना आपल्याला नियम कोणता पाळायचा आहे का, तर अर्थातच त्या दिवशी आपल्या सर्वांचा उपवास असतो, त्यामुळे आपण स्वच्छ आंघोळ केलेली असते, आपला उपवास असतो, त्यामुळे आपल्या मनामध्ये भाव देखील स्वच्छ असतो. त्याचबरोबर आपल्याला देवघरासमोर बसण्यासाठी सर्वप्रथम आसन घ्यायचं आहे आणि देवघरा बसून आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचं आहे. पारायण करत असताना सर्वप्रथम आपल्याला स्वामीस्तवन पठण करायचं आहे, त्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचं आहे आणि मग आपल्याला संक्षिप्त भागवत या पूर्ण ग्रंथाचे वाचन करायचं आहे. ग्रंथ अतिशय छोटा आहे, यामध्ये फक्त 14 अध्याय आहेत. वाचनासाठी वेळ लागत नाही, पण तुम्ही नव्याने करत आहात, नवीन आहात आणि तुम्हाला जर करायची इच्छा असेल तर अवश्य तुम्ही हे पारायण करू शकता. शक्यतो हे पारायण करत असताना आपल्याला एका बैठकीमध्ये करायचं आहे, पण जर काही कारणास्तव जमत नाही, जास्त वेळ बसण्यास जमत नाही, लहान मुले आहेत किंवा तुम्हाला काम आहे घरामध्ये, जॉईंट फॅमिली आहे, इतका वेळ तुम्ही बसू शकत नसाल तर तुम्ही 2 बैठकीमध्ये करायला काही हरकत नाही. शेवटी आपण केलेली जी सेवा आहे ती किती मनोभावे आहे आणि किती विश्वासाने केलेली आहे याला खूप महत्त्व आहे.
आता आपण पाहिलं की आपण या ग्रंथाचे पारायण कसे करायचे, पण आता पाहणार आहोत या ग्रंथाचे पारायण आपण केल्याने आपल्याला काय प्राप्त होणार आहे. बघा, आपण प्रत्येकाचं देणं लागत असतो, त्याचबरोबर आपल्या पित्रांचं देखील देणं देणं हे आपलं काम आहे, हे आपलं कर्तव्य आहे आणि हे आपलं कर्म देखील आहे. कारण त्यांची जी प्रॉपर्टी आहे किंवा जे काही हिस्सा आहे याच्यामध्ये हा त्यांनी घेतलेला असतो आणि हा तो आपण वापरत असतो आणि त्यांचं कुठेतरी आपण देणं लागतो, कारण त्यांनी आपल्या चांगल्यासाठी या गोष्टी आपल्याला दिलेल्या असतात, या गोष्टी आपल्यासाठी केलेल्या असतात. मग ते काम असो, कष्ट असो, या सर्वातून त्यांना आपण देणं लागत असतो. आणि यासाठीच आपल्याला पितृऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचं आहे. बघा, बऱ्याच जणांना पितृदोष लागला आहे असं सांगण्यात येतं. आता पितृदोष लागण्याचे लक्षणं थोडक्यात सांगते पहा. पितृदोष असेल आपल्या घरामध्ये तर कामामध्ये व्यत्यय येत राहतो, म्हणजेच एखादं काम हाताशी आलेलं असतं पण तिथून ते काम आपल्या हातातून निसटून जातं. एखादी गोष्ट अगदी होणारच असे वाटते पण ती होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सततच कटकटी, भांडण या गोष्टी होत राहतात, संतती प्राप्ती होत नाही. या अशा काही ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत यामुळे आपल्या घरामध्ये सततच या गोष्टी घडत राहतात आणि आपल्याला यामधून मुक्तता करून देण्यासाठी आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचं आहे. आपल्या पितरांना सद्गती मिळावी, त्यांना मुक्ती मिळावी यासाठी आपण या ग्रंथाचे पारायण करत आहोत. आता ज्यांना पितृदोष आहे त्यांनी तर अवश्य या ग्रंथाचे पारायण करायचे आहे, पण जी लोकं म्हणतील की आम्हाला पितृदोष नाही मग आम्ही करावे का, तर हो, तुम्ही देखील करावे. का तर आपले जे पित्र आहेत त्यांचं आपण देणं तर लागतच असतो. तर या ग्रंथाचा पारायणाने नक्कीच त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल, कारण आपण त्यांच्यासाठी काहीतरी सेवा करतो यामध्ये नक्कीच त्यांना समाधान देखील मिळेल आणि त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळेल. तर अशा या आपल्याला ग्रंथाचे पारायण करायचे आहे आणि आपल्याला या ग्रंथाचे पारायण करून आपल्याला जर पितृदोष असेल तर या पितृदोषातून नक्कीच मुक्तता मिळेल. आणि हे जे पारायण आहे हे आपल्याला ekadhashi दिवशीच करायचं आहे. हे पारायण तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, एका बैठकीमध्ये करा किंवा 2 वेळा बसून वाचन करायला काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने ह्या ग्रंथाचे आपण अतिशय विश्वासाने आणि भक्तीने जर तुम्ही हे ग्रंथाचे पारायण केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ देखील होईल. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला, चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळ असणारे बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.